पोट साफ होत नाहीये, त्यामुळे पोट फुगतं, संडासाच्या जागी दुखतं, कडक संडासला होते, संडास होताना खूप जोर लावावा लागतो आणि कधी कधी संडासाची जागा फाटते, रक्त जातं आणि मग ती जागा दुखायला लागते. अनेक वेळेला असे प्रकार अनेक जणांना होत असतात. तर अशीच कंप्लेंट घेऊन कोल्हापूरवरून एक व्यक्ती माझ्याकडे आले होते आणि त्यांनी मला जे सांगितलं त्याने मी अक्षरशः आश्चर्यचकित झालो आणि त्यामुळे मला वाटलं हा व्हिडिओ तर बनवायलाच पाहिजे. तर आज आपण हेच जाणून घेणार आहे की कॉन्स्टिपेशन मध्ये ज्या वेळेला आपण एरंड तेल वापरतो तर त्याचे काय तोटे होऊ शकतात, त्याचबरोबर कॉन्स्टिपेशनसाठी ॲक्च्युअल मध्ये ट्रीटमेंट कशी करावी, स्टेप बाय स्टेप कशी ट्रीटमेंट करत जावी याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्यांना हा त्रास सतवत असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले पंधरा वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे आणि आमचं क्लिनिक ठाणे, नवी मुंबई, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, कॉन्स्टिपेशन झालं की असंच काहीतरी होतं की कडक संडासला होतं आणि जोर लावावा लागतो. मग हे रुग्ण काय करतात? मग हे रुग्ण पोट साफ होण्यासाठी अनेक मार्ग शोधतात. सगळ्यात पहिलं तर स्वतःच काहीतरी मार्ग शोधतात, जसं की युट्यूबवरती काही व्हिडिओ बघणं, कुठेतरी मासिक वाचणं किंवा कोणतरी शेजारचं एखादे कोणतरी असतं ते काहीतरी सांगतं आणि मग आपण या ठिकाणी ते उपाय करायला सुरुवात करतो. तर सगळ्यात पहिला उपाय जर कोण करत असेल तर तो म्हणजे एरंड तेल घेणं. एरंड तेल घेतात आणि त्याच्याने दुसऱ्या दिवशी भडाभडा पोट साफ होऊन जातं आणि त्याच्यामध्ये यांना खूप प्रचंड बरं वाटतं आणि छान वाटतं. असंच या रुग्णांनी सुद्धा, जे कोल्हापूरचे रुग्ण होते त्यांनी पण असंच केलं की त्यांनी एरंड तेल घ्यायला सुरुवात केली. सुरुवातीला ज्यावेळेला कॉन्स्टिपेशन झालं त्यावेळेला त्यांनी एरंड तेल घ्यायला सुरुवात केली आणि एरंड तेल घेऊन त्यांना खूप छान वाटायला लागलं. मग पुन्हा आठवड्यातून एकदा एरंड तेल ते दरवेळेला घ्यायला लागले. मग हळूहळू आठवड्यातून जेव्हा जेव्हा घ्यायचे त्यावेळेला पाहिजे त्या पद्धतीमध्ये पोट साफ होत नव्हतं. मग आठवड्यातून दोनदा घ्यायला सुरुवात केली. मग दोनदा सुद्धा घेऊन पाहिजे तसं पोट साफ होत नव्हतं. मग त्यांनी आणखीन घ्यायला सुरुवात केली. हळूहळू जिथे ते एक चमचा एरंड तेल घेत होते तिथे ते त्यांना दोन चमचे घेऊनही साफ होणं कठीण होत होतं. मित्रांनो, असा प्रकार अनेक जणांबरोबर होत असतात. बऱ्याच वेळेला एरंड तेल नसून त्या जागेवरती काहीतरी वेगळं औषध असतं, जसं की काही वेळेला कायमचूर्ण नावाचं जे औषध असतं ते वापरलं जातं, काही वेळेला त्रिफळा काढा वापरला जातो किंवा त्रिफळाचं चूर्ण वापरलं जातं, काही वेळेला हरडा नावाची वनस्पती वापरली जाते, काही वेळेला मॉडर्न सायन्सची जी औषधं आहेत जसं की डल्कोफ्लेक्स झालं, अशी औषधं वापरली जातात. तर या वेळेला ही लॅक्झेटिव्ह औषधं वापरून काय होतं, तर सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्या आतड्यांची जी पेरिस्टाल्टिक मुवमेंट असते ही वाढवली जाते आणि तिथे जे आहे नाही आहे ते सगळं बाहेर फेकलं जातं. असं करत करत आतड्यांमध्ये रुक्षता वाढत जाते. आता ही रुक्षता वाढली की काय होतं, तर सगळ्यात पहिलं म्हणजे यामुळे हॅबिच्युअल कॉन्स्टिपेशन होण्याची शक्यता ही खूप जास्त असते आणि हॅबिच्युअल कॉन्स्टिपेशन झाल्या कारणाने संडासला होणं कठीण होतं, कारण आतड्यांची ताकदच संपून गेलेली असते, त्याच्यामध्ये ताकदच राहत नाही की मल तयार झाल्याच्या नंतर ते पुढे ढकलावं आणि मग ते हळूहळू पुढे ढकललं जातं. मग त्यामुळे कडक संडासला व्हायला लागते आणि मग त्यामुळे संडासच्या जागेला इजा होणं, मूळव्याध होणं हे सगळे त्रास होऊ शकतात. अनेक ठिकाणी एरंड तेलाचा वापर केला जातो, कारण एरंड तेल घरीच असतं आणि ते इझिली अवेलेबल असतं, त्यामुळे त्याचा वापर केला जातो. आणि याच एरंड तेलाचे डोस जसे जसे वाढत जातील त्याच वेळेला तुम्हाला समजायला पाहिजे की आता आपल्याला एरंड तेल वापरणं बंद करायला पाहिजे. थोड्याशा आनंदासाठी किंवा थोडा वेळ बरं वाटण्यासाठी आपण हे घेतो, पोट भडाभडा साफ होतो, पण त्याचे परिणाम पुढे जाऊन त्रासदायक होऊ शकतात. एरंड तेल घ्यायचं असेल तर कसं घ्यायचं याची एक पद्धत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. माझ्या चॅनलवरती तो व्हिडिओ आहे की एरंड तेल घेण्याची नक्की पद्धत कशी आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्याच्यामुळे तुम्हाला समजेल. तर एरंड तेल जे असतं ना ते वारंवार घेतल्याने त्याचे तोटे हे नक्कीच होतात, त्यामुळे ते घेऊ नये. महिन्यातून एखाद्या वेळेला जर घेत असाल तर ठीक आहे, पण ते घेताना कसं घ्यायचं ह्याच्यामध्ये हा व्हिडिओ नक्की बघा जो माझ्या चॅनलवरती आहे. आता या ठिकाणी ज्यांना कॉन्स्टिपेशन होते त्यांनी काय करावं, त्यांनी कशा प्रकारे ट्रीटमेंट करावी, त्यांना नक्की करायचं काय आहे हे आपण जरा बघून घेऊया. तर कॉन्स्टिपेशनचे रुग्ण असतात ना त्यांना लक्षात घ्या, जर तुम्हाला कडक संडासला होत असेल तर सगळ्यात पहिलं एक कॉमन सेन्स आहे की कुठेतरी आतड्यांमध्ये रुक्षता वाढली आहे आणि जे मल तयार होते त्याच्यातून जे वॉटरी फ्लुइड आहे त्याचे ॲब्झॉर्प्शन जास्त प्रमाणामध्ये होते आणि कुठेतरी स्निग्धता पूर्णपणे कमी झाली आहे. तर स्निग्धता आपल्याला वाढवायची आहे, तर स्निग्धता वाढवण्यासाठी अन्नामध्ये स्निग्धता असणं गरजेचं आहे, म्हणून अन्नामध्ये तुपाचा वापर करणं उपयुक्त ठरतं. अशा वेळेला आपण तूप जे असतं ते जेवणाच्या मध्यभागी जर तुम्ही घेतलं आणि तेही सैंधव मिठाबरोबर जर घेतलं, चिमूटभर सैंधव मीठ आणि एक चमच तूप असं दोन्ही एकत्र करून जेवणाच्या मध्यभागी जर तुम्ही घेताय तर अन्नाला स्निग्धता प्राप्त होते आणि पुढे जाऊन कडक संडासला होत नाही आणि ते सहज बाहेर पडायला मदत होते. त्याचबरोबर ज्येष्ठमध नावाची जी वनस्पती असते ती सुद्धा स्निग्धता निर्माण करते आणि हे दोन्हीही जे आहेत, तूप म्हणा किंवा ज्येष्ठमध म्हणा, दोन्हीही लॅक्झेटिव्ह नाही, आहेत, फक्त ते स्निग्धता तयार करतात. तर ज्या वेळेला तुम्हाला कॉन्स्टिपेशन होत असेल त्यावेळेला तुमच्या अन्नामध्ये स्निग्धता कशी तयार होईल हा प्रयत्न करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर ही स्निग्धता निर्माण झाली की आपल्याला पचन पटकन कसं होईल हे बघावं लागतं, कारण ज्या वेळेला पचन उशिरा होतं त्यावेळेला हे अन्न आतड्यांमध्ये जास्त वेळ राहतं आणि हळूहळू हळूहळू पुढे ढकलत जात असतं. मग त्यावेळेला त्याच्यामधलं जे वॉटर कंटेंट असतं ते जास्त प्रमाणामध्ये ॲब्झॉर्ब केलं जातं आणि म्हणून संडासला पुढे जाऊन कडक होते आणि मग कॉन्स्टिपेशन होतं. मग अशा वेळेला हे पाणी जे असतं ते जास्त ॲब्झॉर्ब न होण्यासाठी पटापट पचन होणं गरजेचं आहे आणि म्हणून पचन करणारी औषधं या ठिकाणी घेणं गरजेचं असतं. तर पचन करण्यासाठी आपण सुंठाचा वापर करू शकतो. जर तुमच्या पोटामध्ये जळजळ होत नसेल तर सुंठ आणि गूळ याचा वापर तुम्ही जेवताना नक्की करू शकता, ज्याच्याने जेवण जे आहे ते पटापट पचेल आणि पुढे जाऊन पोट साफ व्हायला मदत होईल. आता लक्षात घ्या, या दोन्ही ठिकाणी पोट साफ करणारं औषध कुठलंच नाहीये. मी पचन करणारं सांगतोय आणि त्याचबरोबर तुम्हाला अन्नामध्ये स्निग्धता वाढवण्यासाठी काय करायचं हे सांगतोय. तर अशा प्रकारे पचन चांगलं करायचं आणि अन्नामध्ये स्निग्धता वाढेल असे उपाय करायचे. याच्या पुढे जाऊन जर एवढं सगळं करूनही व्यवस्थित होत नाही आहे, मग पुढे जाऊन तुम्हाला वैद्यांची मदत घेणं गरजेचं आहे. आता ही मदत कशी घ्यायची हे लक्षात घ्या. ज्या वेळेला आपण वैद्यांकडे जातो त्यावेळेला ते निदान करतात की हे जे कॉन्स्टिपेशन आहे ते वातामुळे आहे, पित्तामुळे आहे, कफामुळे आहे. हा झाला वेगळा भाग. तर कॉन्स्टिपेशनसाठी ऍक्च्युअल मध्ये प्रोटोकॉल कसा असतो ते मी तुम्हाला सांगतो. तर आपला पहिला कन्सेप्ट तो म्हणजे मला जे आहे ते स्निग्ध व्हावं आणि समजा वारंवार एरंड तेल घेऊन जर आतड्यांची ताकद कमी झाली आहे तर ती वाढवण्यासाठी, त्याच्यामध्ये ताकद देण्यासाठी बस्ती नावाचा जो उपाय असतो तो करावा लागतो. आता बस्ती करताना काय करायचं तर तेलाचा बस्ती या ठिकाणी करावा लागतो, अनुवासन बस्ती या ठिकाणी करावा लागतो, मात्रा बस्ती या ठिकाणी करावा लागतो. बस्ती म्हणजे काय बुवा, तर बस्ती म्हणजे संडासाच्या वाटेतून आतमध्ये कॅथेटरने तेल सोडणं, याला बस्ती म्हणतात. आता हा बस्ती करताना कसा करायचा असतो, तर बस्ती करताना लागोपाठ तेल घेणं नाही, तर या ठिकाणी आपल्याला आतड्यांमध्ये स्निग्धता वाढवण्यासाठी मात्रा बस्ती करावी लागते. आणि ही बस्ती करताना कशी करायची असते तर एक दिवस आड करून करायचं, अल्टरनेट डे करायची असते. एक दिवस तेल घेतलं म्हणजे रात्री जेवणानंतर संडासच्या वाटेतून तेल आतमध्ये घेतलं, मग दुसऱ्या दिवशी पोट साफ होणार, मग दुसऱ्या दिवशी रात्री बस्ती घेऊ नये, मग परत घ्यावं, मग परत सोडावं, असं तीन वेळा झालं की मग त्याच्या पुढे एक दिवस न सोडता दोन दिवस सोडावे, मग त्याच्यानंतर तीन दिवस सोडून बस्ती घ्यावी, मग त्याच्यानंतर चार दिवस सोडून घ्यावी, मग त्याच्यानंतर पाच दिवस सोडून घ्यावे. हे वैद्यांच्या सल्ल्यानेच करणं उपयुक्त आहे. तुमच्या जवळच्या वैद्यांकडे जाऊन तुम्ही हा उपाय नक्की करू शकता आणि या प्रकारे तुम्हाला कॉन्स्टिपेशन मधून सुटका मिळण्याची शक्यता असेल. हॅबिच्युअल कॉन्स्टिपेशन ज्या वेळेला होतं, ज्या वेळेला तुम्ही वारंवार एखादं पोट साफ करणारं औषध घेता त्यावेळेला आतड्यांमध्ये रुक्षता भरपूर वाढलेली असते आणि ते कमी करणं हे एक चॅलेंजच असतं. म्हणजे त्या डॉक्टरसाठी सुद्धा चॅलेंज असतं आणि त्या रुग्णासाठी सुद्धा चॅलेंज असतं. आणि हे हळूहळू करून करून आपल्याला याच्यावरती उपाय हा अशा प्रकारे करावा लागतो. मित्रांनो, कॉन्स्टिपेशन असेल तर दररोज पोट साफ करणारं औषध स्वतः घेण्यापेक्षा एखाद्या तज्ज्ञाचा सल्ला घ्या. गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट जे डॉक्टर असतात त्यांचा सल्ला घ्या, म्हणजे जे पोट विकाराचे तज्ज्ञ असतात त्यांचा सल्ला घ्या, आयुर्वेदिक वैद्यांचा सल्ला घ्या. ते तुम्हाला पोट साफ करणारं औषध लगेच रिकमेंड करणार नाही आणि समजा जरी केलं तरी तात्पुरत्या वेळासाठी केलं जाणार. ज्या वेळेला कडक संडासला होते आणि बाहेरच पडत नाही आणि खूप त्रास होतो त्यावेळेला मल हे बाहेर मॅन्युअली काढावं लागतं, बोटाने काढावं लागतं. मग अशा वेळेला आपल्याला तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेणं गरजेचं असतं. आणि ज्यांना पोट साफ करणारं औषध घेण्याची सवय लागलेली आहे त्यांना हळूहळू हळूहळू ह्याच्यातून बाहेर काढावं लागतं, सतत ऑब्झर्वेशन करावं लागतं. त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला घेऊनच याच्यावरती उपाय करा. स्वतःच्या मनाने पोट साफ करण्यासाठी वारंवार औषधं घेऊ नका. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला खरंच व्हॅल्यू देणारा वाटला का? असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.